नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची योजना राज्यात राबवली जाते. तर भारतातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना याचा अत्यंत लाभ होतो. तर मित्रांनो, हा हप्ता कधी येणार आहे आणि एकोणीसावा हप्ता पी एमचा आणि नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार आहे ते आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांना रुपये सहा हजार वार्षिक सन्मान निधी मार्फत दिले जातात आणि नमो शेतकरीद्वारे सहा हजार रुपये प्रतिवर्षी दिले जातात. तर हा हस्तांतर डी बी टीद्वारे होते. तर मित्रांनो, आता पुढील हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. तर हा हप्ता लाभ एकूणच आता हे दोन हजार चोवीस संपत आलेला आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये फेब्रुवारी या महिन्यामध्ये एकोणीस हप्ता आणि नमो शेतकरीचा हप्ता वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेसाठी लाभार्थी स्थिती कशी पाहायची आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊयात. मित्रांनो, P M Kisan G O V dot in या संकेतस्थळावर आपल्याला जावं लागणार आहे. फार्मर्स कॉर्नरवरती जायचं, विभाग निवडून लाभार्थी स्थितीवर क्लिक करायचं आहे. तिथं आपला आधार क्रमांक किंवा खाते क्रमांक प्रविष्ट करून आपण आपला स्टेटस जाणून घेऊ शकता. मित्रांनो, पी एम किसान जिओ या संकेतस्थळावर भेट दिल्यानंतर नवीन शेतकरी नोंदणी याच्यावरती आपण क्लिक करून नवीन नोंदणी करू शकता आणि तुमच्या वैयक्तिक बँक खात्याचे तपशीलही भरू शकता किंवा बदलू शकता आणि जमिनीची मालकीची माहितीही देऊ शकता, ओ टी पीद्वारे पडताळणीही करू शकता. तर मित्रांनो, P M Kisan G O V dot इनवर जाऊन आपण फार्मर कॉर्नर या विभाग आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक अद्ययावत करून आधार क्रमांक किंवा आपला रजिस्टर नंबर जो आहे तो ओ टी पीद्वारे पडताळणी करून आपल्याला पुढे जाता येणार आहे आणि आपली स्थिती पाहता येणार आहे. तर मित्रांनो, एकोणीसशे हप्त्यामुळे शेतकऱ्यांना आता मदत होणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार रुपयेचा हप्ता भेटत होता, त्यासाठी आता बारा हजार रुपयाहून पंधरा हजार रुपये करण्याचे राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर ते आता येत्या हप्त्यापासून आपल्याला कळेल की किती हप्ता आपल्याला किती रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह धन्यवाद.